अरे कुठे घेऊन आलास तू?
अरे ठीक आहे रे, लहान मुलांनी केलं असेल मस्करीत.
मस्करीत कशाला करेल कोणी? करणी आहे ती.
का काय घाबरतो बाला?
घाबरणार नाही तर काय करणार?
हे बघ, अख्ख्या मुंबईत ना स्वस्त रूम इथेच आहे.
स्वस्त इथे का?
ठीक आहे, अफवा पसरले इकडे की रात्री बारा नंतर भूत येतो म्हणून.
ब- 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 बारा नंतर भू- भू- भूत येतं. मला राहायचं, मी चाललो.
अरे अफवा आहे रे फक्त बाला, काय घाबरतोय?
घाबरू नाही तर काय करू मग?
चल.
हा बे, तिकडे चिता जळतीये.
हो, स्मशानभूमी आहे इथे.
स्मशानभूमी आहे?
हो.
तू काय इकडे रूम घेतलीस की काय?
मग काय झालं?
इथे राहायचं स्मशानभूमी पाशी आपल्याला?
बाला, स्मशानभूमी हे पवित्र स्थान आहे. जीवनाचं अंतिम सत्य मृत्यू आहे ना. शेवटचा टप्पा आहे जीवनाचा. चल.
मला शेवटच्या टप्प्यात घेऊन जाऊ नको म्हणजे बस झालं.
अरे नाही रे, आपल्याला शेवटच्या टप्प्याच्या त्या दिशेला जायचंय. <laughs> चल.
कुठे घेऊन आलायस तू? कुठे रूम अजून?
हे काय रे?
हे एवढ्या आतमध्ये यायचं मला वाट लागेल माझी सगळी.
मग असं काही नसतं रे, स्वतःच्या मोबाईलने स्वतः लोकेशन पाठवायचं.
अरे लोकेशन पाठवेल, पण किती आत ये?
चल रे. काको, काको.
अरे आला का तू?
हो.
तुझीच वाट पाहत होते मी.
मित्र आहे माझा.
नमस्कार.
मी सकाळी येऊन गेलो.
मी तेच म्हटलं, पोराने सामान ठेवलं आणि कुठे गेला?
ह्याला आणायला गेलो होतो, याला आतमध्ये आहे ना, कळलं नसतं रस्ता.
बरं ऐक, सकाळी पहाटे पाच वाजता पाणी येतं. सकाळी उठून पाणी भरायचं. सकाळी नाही भरलं तर पाणी मिळणार नाही.
चालेल का? येतो हा.
आ- ऐक ना, एक सांगायचं होतं. रात्री बारा नंतर दरवाजा उघडायचा नाही.
का का?
म्हणजे एक पोरगी येते, ती दरवाजा वाजवीन ठाक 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 तीन वेळा. तुम्ही जर दरवाजा उघडला तर ती तुम्हाला सांगन, माझा नवरा कामावर आलाय, त्याच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे, कांदे कमी पडतात ते दोन कांदे द्या. गोड बोलन तुमच्या संग, पण दरवाजा उघडायचा नाही. तुम्ही जर दरवाजा उघडला तर मग काय खरं काय तुमचं.
काय काय खरं नाही म्हणजे काय होते?
म्हणजे एका वर्षापूर्वी एका पोरीनं इथं आत्महत्या केलेली आहे. तिचा आत्मा फिरतोय.
आत्मा फिरतो? अरे भाई, तू कुठे घेऊन आलास तू मला?
अरे ठीक आहे रे, ठीक आहे काकू, कळलं कळला मला, चल रे.
अरे त्या काकू काय सांगत होत्या? ही जागा ना मला सगळी अजबच वाटायला लागली.
मी तर आता मस्त शावर घेणार आणि झोपणार. रूम सफोकेट होते बाबा, खिडकी उघड करतो. चार्जर ठेवला होता.
हे यार, खिडकी कशाला उघडलीस भाई तू?
हे बाला, मूर्ख आहेस का?
हा काय झालं?
अरे नॅचरल हवा येऊ दे ना, सफोकेट होते सगळं.
अरे पण त्या काकू काय म्हणायला तुला कळलं नाही का? इथे ना सगळं अजब होत चालले, सगळ्या अफवा पसरल्या इकडे. त्या स्मशानभूमीपाशी करणी केली, तू बघितलीस ना मगाशी?
हे बघ, त्या काकूचं काम आहे लोकांना घाबरवणं, त्यांच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नको.
अरे ते कशाला घाबरवतील? काही असेल म्हणूनच म्हणत असतील ना.
बाला, मी टायर झालोय हा खूप जास्त, मला आरामाची गरज आहे. तू पण आराम कर, झोप, मी आतमध्ये झोपतो.
आ- आतमध्ये आतमध्ये नाही, आतमध्ये नाही. झोपायचं असेल ना आपण दोघं इथं झोपूया. म- मला एकट्याला भीती वाटते बाई.
ठीक आहे, इथे सोबत झोपूया.
हा. हा.
मी फ्रेश होतो, बिछाना टाक.
ऐक ना, मला पण फ्रेश व्हायचंय.
तुझको जाएगा दिल तुझे. हाय.
हा,
हाय.
हाय.
ॲक्चुअली ना, मी बाजूलाच राहते, पण माझ्या घराची चावी सापडत नाहीये. आणि दुसरी चावी बाजूच्या काकूंकडे ठेवली होती मी, पण त्या पण घरी नाहीये. अ, मी तुमचं वॉशरूम यूज करू शकते का? Please?
Yeah yeah sure, come.
Thank you.
या या साईडला बघ.
ए, योग्या, कोण आहे ती? कशाला घेतला आतमध्ये तिला?
हळू हळू बोल, हळू बोल. ती आपल्या बाजूलाच राहते, ती किल्ली मिळत नाही म्हणून आपल्या इथे वॉशरूम करायला.
अरे काय किल्ली, काय किल्ली, आपली वाट लावल ती. अरे भूत असलं तर मग? काकून काय सांगितलं लक्षात नाही का तुझ्या?
इतकी सुंदर मुलगी तुला कुठल्या अँगलने भूत वाटते रे?
अरे सुंदर, आपली वाट लागली ना मग कळत तुला.
फालतू.
सुंदर मुलगीच भूत असते बाई.
मला शांत राहतो का? असं काही होणार नाहीये. तिला गरज होती आणि गरज असलेल्या माणसाला आपण मदत करायला पाहिजे. मला
मदत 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 ना, आपली वाट लागली ना तेव्हा तुला कळेल.
तुला वाटत नाही का रे माझं घर माझं घर वाटत नाही का?
असली.
Thank you.
Always welcome, always. का थकले का वाटतंय तुम्ही?
ॲक्चुअली कामाचा फार लोड असतो ना, त्याच्यामुळे वाटत असेल कदाचित.
हो, कॉफी पिणार?
हो, म्हणजे तुम्ही म्हणत असाल.
आता बनवून आणतो.
ए, ऐक ना, ए, यो- योगेश.
चालेल मला.
हा, नमस्कार.
हा, कॉफी
Thank you.
कशी झाली?
छान आहे एकदम.
हे मी छानच बनवतो, मी माणूसच छान आहे मुळात, माहिती आहे का? बाय the way, Tu job कुठे करतेस?
मी आय टीमध्ये इंजिनियर आहे.
I T मध्ये?
I T मध्ये. तुला भीती वाटत नाही का ग?
कसली भीती?
अगं किती वाजलेत बघ, बारा वाजलेत. आणि बारा वाजता इथे कोण येते माहितीये का?
इथं भूते म्हणू लागल्या त्या काकी मगाशी.
हा.
अरे असं सगळं काही नसतं, खोटं आहे हे.
काकू म्हणत होत्या की इथे एक मुलगी वारली म्हणे आणि ती रात्री आत्मा होऊन भटकते म्हणे. बारा वाजता दार ठोठावते, कांदे मागते म्हणे.
हा घाबरतो ग.
अरे असं सगळं काही नसतं, खोटं आहे हे.
हा माझा विश्वास नाही ग.
मी असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नसतो. हं?
तुला माहितीये, हा तुला भूत मिळत होता. इतकी सुंदर मुलगी कशी भूत असणार आहे सांग बरं.
अ, मला लेट होतंय तर मी निघते जरा, मला घाई आहे.
थांबले असतेस थोडी.
लेट होतंय.
हा ठीक आहे, लेट जा जा. <laughs> येत राहा.
बाय.
बाय.
बाबा.
दोन कांदे मिळतील का?
हे, का- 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 कांदे मागायला लागली, भूत येते. ते हनुमान ज्ञान गुण सागर.
कांदे नाही आमच्या घरी, कांदे नाही आहे.
तुला सांगितलं होतं त्यांना मी लागू नको म्हणून, कशाला नादी लागला? नादी लागू नको.
ती पोरगी जर चुकून आतमध्ये आली आणि तुमच्या बरोबर जर काही गडबड झाली तर घाबरायचं नाही. मी बाजूलाच राहते. भिंत दना दना वाजवायची, मला आवाज आला लगेच येईल.
काकू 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 काकू, दरवाजा उघड, ती आली आहे.
जय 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 गुरु,
काकू, कांदेवाली आली, कांदेवाली काकू.
जय जय हनुमान ज्ञान गुण सागर. लोक उजागर देवा वाचवे.
ए पोरांनो, दारुगडा मी आहे. अरे मी आहे काकू, दारुगडा.
काकू, आवाज आ- आवाज आवाज नाही बदला.
अरे मी मी काकू, दारुगडा. अरे काकूच आहे, गेली ती. ती नाही इकडं, दारुगडा.
काका, काकू भूत होता आता.
अरे मीच आहे.
आता भूत आले बाबू नका मारू गप्पा कांदे मागायला लागले, काय लोक?
बावटे का रे? भूत बीत असतात कधी?
काकू.
भूत नाहीये, शांत राहा, शांत राहा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
अरे थांबा थांबा थांबा.
आई.
बस खाली, खाली बस, बस खाली.
आई.
अरे, घाबरू नका, माझीच पोरगी आहे ती.
तुमची मुलगी आहे? हो काकू, का खोटं बोलला तुम्ही भूताच्या गोष्टी सांगून कलेजा गेला असता ना माझा.
अरे, ही पोरगी ना माझी लहानपणापासून जरा येडसर आहे, म्हणून ना मी लोकवस्तीपासून एवढ्या लांब घर घेऊन राहते.
हा, हो, पण आज भूत आहे म्हणून काहून सांगितलं? आता मेलो असतो ना मी झटक्यानं.
मला माफ करा, पण इज्जतीला गालबोट लागू नये ना म्हणून हे सगळं मला करावं लागतंय. ही सगळी अफवा मी भूताची त्याच्यासाठीच पसरवली. पोरांनो, खरंच मला माफ करा.
कांदे हवेत बाळा? अले ले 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 ले. देतो हा, देतो. तुला बोललो होतो ना मी भूतबीत काय नसतात म्हणून.
अरे पण त्या काकूने सांगितलं होतं ना म, आत्मा आहे म्हणून इथं.
आता कळलं ना? भूत नाही. मी सांगतो याला, देतो हा कांदे बाळा.
दोन कांदे मिळतील का?